नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा हा व्हिडिओ आपला एका खास गोष्टीवर आपण बनवणार आहेत. नुकतेच एक लातूरमध्ये काही महिन्यापूर्वी सुरू झालेलं द लिंबू हे आईस्क्रीम पार्लर खूप चर्चेचा विषय ठरलेला आहे. तर त्या आईस्क्रीम पार्लरमध्ये एक विशेषता हे आहे की आपल्या मनाचे फ्रूट्स, फळं आपण घेऊन जाऊन तिथं त्याच्या आईस्क्रीममध्ये रूपांतर करणे हे त्या आईस्क्रीम पार्लरची खासियत आहे. तर आपण आज अशा प्रकारेच आपल्या आवडीचं एखादं फळ आपण बघू शकता, इथं आपण फळाच्या दुकानावर आहे. तर आपल्या फळाचं एक आव आवडीचं आपलं एक फळ घेऊन आपण जाऊन त्या आईस्क्रीम पार्लरवर देऊन आपण ते आईस्क्रीम बनवून आपण घेणार आहोत. तर चला, ही संपूर्ण प्रक्रिया आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत असाच व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याला विचार, स्ट्रॉबेरीचं पॅकेट दे आणि पाव किलो अंगूर लाव. तर आपल्या आवडीनुसार आपण स्ट्रॉबेरी घेतले आणि अंगूर एक घेतलेत, काळे अंगूर. तर आपण आज आईस्क्रीम ह्याचं ट्राय करू. तर मित्रांनो, आता आपण निघालोय राजीव गांधी चौकातून द लिंबू ह्या शॉप आईस्क्रीम शॉपच्या ठिकाणी. तर ही राजीव गांधी चौक आहे. राजीव गांधी चौकातून औशाकडे जाणारा रस्ता. हे राईट साईडला बघू शकता शासकीय विश्राम विश्रामगृह आपल्या लातूरचं. इकडं बघू शकता हे रिलायन्स पेट्रोल पंप. तर आपण ह्या छत्रपती चौकामध्ये सध्या पोहोचलेलो आहोत. तर इथून हे पाच नंबरकडे जाणार रस्ता आणि हे औशाला. तर इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं. हे साईडला वाडा हॉटेल आहे. वाडा हॉटेलच्या साईडला हे इथं कॉम्प्लेक्समध्ये द लिंबूचं शॉप आहे. हे द लिंबू आइसक्रीम पार्लर जे की मी तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, आता आपण सध्या प्लेसला पोहोचलेलो आहे द लिंबू या शॉपला, आईस्क्रीम पार्लरला. तर चला, तर आपल्या आवडीचं आता आपण सध्या तर ग्रेप्सचा तर माझा मूड नाही, पण आता सध्या स्ट्रॉबेरी बनवायचं आहे. तर आपण आपण स्ट्रॉबेरी आपण खरेदी केलेली आहे खरेदी केलेली आहे. तर आता ह्या आपण शॉपच्या माणसांना आपण आपलं आणलेलं फळ देऊन त्याच्यातून आपण आपलं आईस्क्रीम बनवून घेऊयात. या तर मग, तर भैया मला स्ट्रॉबेरी आईस्क्रीम बनवून पाहिजे, मिळेल ना? चला, किती वेळ लागेल?
आपल्याला एक वीस मिनिटाचा कालावधी लागणार आहे. तर आपण ह्याची वाट पाहू आणि आपलं आइस्क्रीम आपण एन्जॉय करू. तरी सगळी संपूर्ण प्रक्रिया मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघू शकता, आता सुरुवातीला हे बंधू आपले हे पूर्ण स्ट्रॉबेरी वॉशिंग करून घेत आहेत. ही सगळी संपूर्ण प्रक्रिया ही सुरुवात आहे. बघा, त्याने एवढ्या स्वच्छतेची काळजी घेतलेली आहे, त्याने हातामध्ये हँड ग्लोव्ह घातलेले आहेत. आता हे धुवून झालेलं आहे. आता ह्याच्या नेक्स्ट स्टेप आहे, बारीक प्रकारे असं ह्याची कटिंग चालू आहे सध्या. किती फास्ट हात चालतो यांचा, कित्येक वर्षाची यांची प्रॅक्टिस असते, जेणेकरून हे इथलं एवढा हात यांचा साफ आहे कटिंगमध्ये, चॉपिंगमध्ये. हां, तर आता हे पाहू शकता, ह्याने आता हे दूध घेत आहेत. आईस्क्रीमचं दूध खास प्रक्रिया केलेलं असते खास याच्यासाठी बनवण्यासाठी, आईस्क्रीमसाठी. हे वेगळ्या प्रकारचं दूध आहे, बरोबर आहे? एक लिटर. तर ह्याने एक लिटर दूध घेतलेलं आहे सध्या. एक लिटरमध्ये पूर्ण हे स्ट्रॉबेरी आपली लोड होत आहे. बघा, हे लातूरमध्ये आपण प्रथमच आपण हे बघत आहोत की अशा एखाद्या विशिष्ट प्रकारे असं आपलं आईस्क्रीम इथं बनत आहे, ते पण लाईव्ह. तर आता हे मिक्सर करून घेत आहेत त्याने, बघू शकता. संपूर्ण प्रक्रिया आपण लाईव्ह दाखवत आहोत. आपली स्ट्रॉबेरी त्या आईस्क्रीमच्या प्रक्रियेमध्ये पूर्ण मिसळून गेलेली आहे. हे जे आहे एक विशेष प्रकारचं दूध त्यांनी जे खास आईस्क्रीमसाठी बनवलेलं आहे. मित्रांनो, तर आता हे बघू शकता, हे आईस्क्रीम बनवण्याची मशीन आहे. तर हे भैया आपण जे आता स्ट्रॉबेरी आणि ते दुधाचं जे मिक्सचर झालेलं आहे ते या मशीनमध्ये टाकत आहेत आणि इथूनच आता पुढली नेक्स्ट प्रक्रिया चालू होणार आहे, बरोबर ना? बघू शकता, लाईव्ह पाहत आहात तुम्ही.
ये लाइट
तर हे स्विच ऑन झालं आणि ह्याचे मीटर सगळे चालू झाले. त्यांनी काय ते सेटिंग करत आहेत टेम्परेचरचे.
प्रोडक्शन हो गया.
आता प्रोडक्शनचं हां प्रोडक्शनचं बटन दाबलेलं आहे आणि जस्ट पंधरा मिनिटामध्ये आपला आईस्क्रीम बनवून लाईव्ह तयार होत आहे.
पंद्रह मिनट में आपको रेडी.
तर मी ह्या डिस्प्लेवर दाखवत आहे तुम्हाला आतमध्ये कसं आपलं मिक्सर फिरत आहे, हे बघू शकता.
बघा आपल्याला दिसत आहे आपलं आईस्क्रीम तयार होत आहे स्ट्रॉबेरी. तर आपण थोडा वेट करू आणि आपण आईस्क्रीम तुम्हाला दाखवतो नंतर. तर आपण आपला आईस्क्रीम तयार होत आहे तोपर्यंत आपण इकडं मिल्कशेकची ऑर्डर दिलेली आहे. तर आता हे आपण राजभोग थिक शेक ह्याला असं नाव आहे, तर हे आपण ऑर्डर दिलेलं आहे. तर हे बनवत आहेत. ऊपर से क्या है, मध है क्या? हाँ, राज राजभोग का फ्लेवर आहे. बघू शकता सुंदर प्रकारे असं मिल्कशेक. मला वाटत नाही लातूरमध्ये कुठं दुसरीकडे एवढं असं सुंदर प्रकारे इथं आपल्यासाठी बघू शकता किती घट्ट आहे मिल्कशेक. इथं एकदम एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला सर्व केलेले. बघू शकता इथं मिक्स सॉफ्टी इथं निघत आहे आणि ते कोणामध्ये बराबर त्याने असे डिझाईन करून आपल्याला इथं सर्व केले जात आहे. मिक्स सॉफ्टी इथं सगळं कॉम्बीमध्ये कॉम्बोमध्ये येत आहे. थोडाच टाइम राहिलेला आहे आता आईस्क्रीम बनवण्यासाठी. आपला आईस्क्रीम रेडी होत आहे. हे मशीन ऑटोमॅटिक बंद पडेल आता. मगाशी जे आपण आईस्क्रीम बनवण्यासाठी इथं प्रोसिजर केली होती ती इथं बनवून आईस्क्रीम आता सध्या रेडी आहे. आपलं आईस्क्रीम रेडी झालेलं आहे स्ट्रॉबेरी फ्लेवर. तर ते वरून थोडंसं मेकअप करतायत त्याला. एकदम फ्रेश असं एक लिटरचं ह्यानी आईस्क्रीम बनवलेलं आहे. बघा किती हे किती हे सुंदर असे आपल्याला दिसत आहे. संपूर्ण प्रक्रिया आपण आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपण लाईव्ह बघितलेलं आहे. पाहू शकता एक नंबर आईस्क्रीमचं इथं मेकिंग झालेलं आहे. अतिशय सुंदर प्रकारे असं आईस्क्रीम बनवून तयार झालेलं आहे. टेस्ट करू आणि बघू आपलं आईस्क्रीम कसं झालेलं आहे. बघू शकता हे आपलं आईस्क्रीम आलेलं आहे, जे आपण लाईव्ह सध्या आपण इथं पाहिलेलं आहे पूर्ण प्रोसेस याची. तर आता आपण आईस्क्रीम टेस्ट करू. चला तर मग मित्रांनो, नुकतंच मी आता आपण आणलेले स्ट्रॉबेरीचं आइस्क्रीम इथं ब ब बनलं गेलं होतं, तर ते मी टेस्ट केलो, तर त्याची टेस्ट एकदम अशी सुंदर प्रकारे मला या स्ट्रॉबेरीची चव त्या पूर्ण आईस्क्रीममध्ये उतरलेली होती आणि फ्रेश आईस्क्रीम ही आ- इथं आल्यानंतर मला अनुभवायला मिळालं. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला बी सर्वांना विनंती आहे की ह्या द लिंबू आईस्क्रीम पार्लरवर तुम्ही नक्की विजिट द्या का. तर मित्रांनो, आपल्याला जे आवडतील ते फळं फ्रूट्स इथे घेऊन या आणि त्याचं रूपांतर आईस्क्रीममध्ये करा आणि सुंदर प्रकारे असं इथे आईस्क्रीम आपल्याला मिळ- बनवून दिले जातील आणि त्याचा आनंद आपल्या फॅमिली संघ आणि सर्वांसंग घ्या, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. त्यासोबतच इथं आईस्क्रीम बनवण्याच्या प्रक्रियेसोबतच दुसरे पण दोन तीन इथं स्टॉल आणि मशिनरी इथं आहेत, ते आपण कशा प्रकारचे आहेत आणि काय काय इथं अजून दुसरं काही मिळते ते आपण आपल्या इथल्या मित्राला विचारू. नमस्ते, आपका नाम?
नमस्ते, रितेश पाल,
आप कहाँ से हो?
उत्तर प्रदेश प्रयागराज।
प्रयागराज. देखो, ये प्रयागराज से है अपने भाई, कैप्टन है इधर के. सब आइसक्रीम का जो मेन जो आइसक्रीम बनाते हैं ये इनके हाथ से बनता है. तो आपने यहाँ आइसक्रीम के अलावा और क्या क्या मिलता है भाई?
अपने यहाँ आइसक्रीम है जो कि यहाँ पे खुद तैयार करते हैं.
हाँ
अगर आप कोई भी फ्रूट लाते हो, कोई भी फ्रूट अगर लाते हो, कोई भी फ्रूट ऑल टोटल
हाँ हाँ, तो अच्छा, तो इधर आपको बना के मिलता है.
हम बना के देते हैं.
अच्छा,
एक लीटर का जो प्राइस है सात सौ रुपये लीटर है.
सात सौ रुपये लीटर.
हाँ, जो आप फल या फ्रूट जो लाओगे वो आपका प्लस हो जाएगा दूध में.
हाँ, अच्छा अच्छा
पंद्रह मिनट में आइसक्रीम रेडी करके देते हैं, मतलब टोटल आधे घंटे में आइसक्रीम हम रेडी करके देते हैं.
अच्छा, हाँ, तो ये अपने को पड़तल खाता है जो बाहर जो अपन दूसरे आइसक्रीम जो लेते हैं उस क्वांटिटी कम आती है, रेट भी ज़्यादा है. तो इधर अपने को जो ग्राहक जो है उसको अपना फायदा होता है उस इधर आके डायरेक्ट लेने से.
फ़ायदा तो फ़ायदा है, लेकिन क्वालिटी अपने जैसी क्वालिटी हम्म
हाँ, जो फ्रेश मिलती है क्वालिटी, इधर से बना के पंद्रह मिनट में जाके घर पे खाओ, ये इधर अपने को मिलता है, वो उधर नहीं मिलता बॉक्स में जो कब का है क्या मालूम नहीं.
हम्म नहीं मिलेगा कहीं. हाँ, इसकी गारंटी है टेस्ट का, पूरे लातूर में कोई नहीं दे पाएगा.
हाँ हाँ, अच्छा, हाँ, अपना एक ही शॉप है जिले में, पूरा एक ही शॉप है अपना लिंबू.
एक ही शॉप है अभी, हाँ, लींबू आइसक्रीम का.
ठीक है, अच्छा, हाँ, हे बघू शकता सॉफ्टीचे मशीन लाईव्ह इथं तुम्हाला सॉफ्टीचे कोनमध्ये वेग- विविध प्रकारचे आईस्क्रीम आपल्याला इथं मिळतील.
बाकी अपने पास सॉफ्टी है, सॉफ्टी अपने पास वैनिला फ्लेवर है, चॉकलेट है, चॉकलेट वैनिला मिक्स है, रेगुलर जो है.
हाँ, अच्छा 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 अच्छा,
बाकी इसमें टॉपिंग का ये अपना मेन्यू है सॉफ्टी का, ये अपना मेन्यू है सॉफ्टी का, इतने प्रकार के अपने सॉफ्टी देते हैं.
ये सॉफ्टी का मेनू है. अच्छा, हाँ
थिक सेक की मशीन है, इसमें हम लोग थिक सेक देते हैं, सभी फ्लेवर है.
हाँ हाँ, थिक शेक बोले तो मिल्क शेक का एक है, थिक मिल्क.
हाँ, मिल्क का थिक मिल्क रहता है, हाँ थिक मिल्क रहता है, थिक सेक, जिसमें फ्रूट फ्लेवर है, चॉकलेट फ्लेवर है, ड्राई फ्रूट है एंड योगर्ट है, रेगुलर फ्लेवर है, मतलब सभी प्रकार के फ्लेवर है.
अच्छा, हाँ हाँ हाँ, अच्छा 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 अच्छा, ये थिक शेक का अलग मशीन है.
हाँ, थिक सेक.
अच्छा, कोला, मोसंबी,
कोला, मोसंबी, लाईव्ह लेमन अशा प्रकारचे आपल्यापाशी हा मिळते.
अच्छा, विविध प्रकारचे आपल्याकडे सोडे इथं ऑर्डर करून मिळणार.
तर आपल्याकडे मेनू बी आहे, त्यात आईस्क्रीम सोडा मिळेल,
हे मेनू कार्ड आहे लावलेला, तुम्हाला पाहिजे ते फ्लेवर इथं आपल्याला मिळणार आहे.
आईस्क्रीममध्ये बी मिळेल आपल्याकडं, पायनॅपल तुकडा,
आइसक्रीम, सोडा, फ्लेवर आईस्क्रीमचा पण फ्लेवर आहे याच्यात. तर नक्की विजिट द्या. इथं तुम्हाला जे बी काय आहे स्वच्छताचं इथं प्रथम काळजी घेतलेली आहे. तुम्ही सगळीकडे बघू शकता, स्वच्छता तुम्हाला दिसत आहे. आणि तसेच इथं विविध प्रकारचे आईस्क्रीम बनवून रेडी आहेत. आईस्क्रीम सांगा कोणकोणते आहेत. इथं बघू शकता डिस्प्लेला आईस्क्रीम दाखवा.
थांबा थांबा.
हं? हं. सध्या इथं बघू शकता, इथं आईस्क्रीम जस्ट एक दो एक दिवस झाला बनवून आईस्क्रीम सगळे.
पेरू आहे, अमेरिकन नट आहे, राजभोग आहे, काजू अंजीर आहे, चॉकलेट आहे, मँगो आहे,
हा कॅमेरा काढ
स्ट्रॉबेरी आहे, रोज आहे, डार्क बेल्जियम आहे, भरपूर प्रकारचे एकशे.
बघू शकता इथं आईस्क्रीम बनवून रेडी आहेत सध्या. आणि हे द लिंबू शॉपचं संपूर्ण इनसाइड आपल्याला शूट बघू शकता इथं. तर आपण जे स्ट्रॉबेरी इथं ह्यांना बनवण्यासाठी दिलं होतं तर त्याच्यामध्ये ह्यांनी मला तीन बॉक्स दिलेत पाचशे पाचशे ग्रामचे. हे बघू शकता, एक, दोन, तीन. तर एवढे तीन डब्बे आईस्क्रीमचे भरलेले आहेत. हे मला कितीला पडणार भैया? सातशे रुपये. हे सातशे रुपये मध्ये मला हे तीन आईस्क्रीमचे बॉक्स इथं मिळालेले आहेत. तर बघू शकता. आणि विशेष कारण इथं आईस्क्रीम येऊन घेण्याचं की आपण जे फ्रूट इथं घेऊन आलेलो आहे तेच फ्रूट आपल्याला आईस्क्रीमच्या रूपात इथं बनवून त्यांनी आपल्याला इथं आणि हे आहे. चार ते पाच जणांचा स्टाफ आहे, एकदम कोऑपरेटिव्ह स्टाफ स्टाफ आहे इथं. आपल्याला संपूर्ण इथले जेवढे बी इथं प्रकार आपल्याला खाद्याचे मिळणार आहेत सगळं काही प्रेमाने आपल्याला सर्व करतात इथं. तर एक वेळ नक्की भेट द्या द लिंबू शॉपला, जे की आहे स्थित. ऍड्रेस काय भाई आपला हे?
छत्रपती.
छत्रपती चौक आणि एक वाडा हॉटेलच्या साईडला कॉम्प्लेक्समध्ये.